नमस्कार. पुस्तक असेही विद्वान, लेखक प्रभाकर पाध्ये, वाचक गजानन परांजपे. जवाहरलाल नेहरू, जन्म 14 नोव्हेंबर 1889, मृत्यू 27 मे 1964. अलाहाबादमध्ये जन्म, केम्ब्रिजमध्ये उच्च शिक्षण. स्वातंत्र्य लढ्यातील काँग्रेसचे नेते. गांधीजींनी आपले राजकीय उत्तराधिकारी म्हणून नेहरूंना पुढे आणलं. भारताचे पहिले पंतप्रधान. आधुनिक भारताची आणि भारतीय लोकशाहीची पायाभरणी त्यांच्याच काळात झाली. आंतरराष्ट्रीय राजकारणाचे मुत्सद्दी आणि उत्कृष्ट इंग्रजी लेखक. आज इकडचा दिवस तिकडे उगवला असं म्हणायला निमित्त काय, तर नेहरूंशी माझी मुलाखत 11 वाजता ठरली होती आणि नेहरू मला 11 वाजून 20 मिनिटांपर्यंत भेटू शकले नाहीत म्हणून. मी गेलो तेव्हा आत दुसरे लोक बसलेले असल्याचं सेक्रेटरीनी सांगितलं. लोक बाहेर आले तेव्हा त्यांच्याकडे पाहिलं. कोणी फार महत्त्वाचे दिसले नाहीत. आत गेलो. अतिशय व्यग्र. 1-2 मिनिटं मी आल्याचं त्यांना समजलंच नाही. हे स्वागत मोठं विलक्षण होतं. माझ्या कामाचं काय होणार न कळे. दिल्लीला आम्ही टॉल्स्टॉय परिसंवाद 1960मध्ये भरवला होता. त्यासाठी मुद्दाम एक समिती निर्माण केली होती. टॉल्स्टॉयचे चरित्रकार अर्नेस्ट सिमन्ससारखे 5 परकीय पाहुणे बोलावले होते. आचार्य कृपलानी, दादा धर्माधिकारी, अच्युतराव पटवर्धन यांच्यासारखे एतद्देशीय विद्वान भाग घेणार होते. समितीचे अध्यक्ष जयप्रकाश नारायण होते. परिसंवादाचं उद्घाटन नेहरूंनी करावं अशी विनंती करण्यासाठी त्यांना मी भेटत होतो. नेहरूंना सगळी योजना सांगितली. सगळा कार्यक्रम त्यांच्यासमोर ठेवला. कोण कोण उपस्थित राहणार आहेत याची नामावली त्यांच्यासमोर मांडली. नेहरू ते सगळं थंड वृत्तीने ऐकत होते. सगळी माहिती ऐकून घेतल्यावर त्यांनी एकच प्रश्न विचारला, या सगळ्याचा खर्च कोण करतं आहे? मी उत्तरलो, काँग्रेस फॉर कल्चरल फ्रीडम. एवढं ऐकल्याबरोबर नेहरूंची चर्या बदलली. ते एकदम उद्गारले, तुम्ही सगळे शीतयुद्धखोर आहात. नेहरूंना आमच्या संस्थेबद्दल प्रेम नाही हे मला माहिती होतं, पण तिचं नाव ऐकल्याबरोबर ते असे बिघडतील अशी माझी अपेक्षा नव्हती. मी गोंधळून गेलो. क्षणभर काय बोलावं हेच समजेना.
कसं बसं स्वतःला सावरलं आणि म्हटलं, सर, प्रत्येक संस्थेची किंमत तिच्या कार्यावरून करावी हे योग्य नाही का? आमच्या कार्यावरूनच आमची परीक्षा व्हावी अशी अपेक्षा आम्ही करू नये का? त्याबरोबर नेहरू म्हणाले, I have no doubt that you have done some excellent work. तुम्ही काही फार चांगलं कार्य केलेलं आहे याबद्दल मला शंका नाही. त्यांच्या आवाजामध्ये कौतुक वगैरे काही नव्हतं, ठामपणा होता. 2 मिनिटांपूर्वी आमची निर्भत्सना करणारे नेहरू आता आपुलकीने नाही तरी निश्चित स्वरांनी आमच्या कार्याची स्तुती करत होते. ही वस्तुस्थिती स्तिमित करणारी होती. मी मनातल्या मनात म्हटलं, असे हे नेहरू. माझ्या जीवात थोडा जीव आला. पण नेहरू लगेच म्हणाले, तुम्ही काही उत्तम कार्य केलेलं असलं तरी तुम्ही सगळे शीतयुद्धखोर आहात याबद्दल मला शंका नाही. मी काय बोलणार? पण बोलायला हवंच होतं. मी म्हटलं, तुम्ही आमचं एन्काउंटर मासिक वाचत असाल, ते तुम्हाला शीतयुद्धखोर वाटतं का? नेहरू ताडकन उत्तरले, I have no time for journals. मासिकं बिसिकं वाचायला मला वेळ नाही. मी पुन्हा हतबुद्ध झालो. पण बोलणं भाग होतं. नेहरू आता उद्घाटनाला येणार नाहीत हे स्पष्ट होतं. पण नेहरूंचे चुकीचे आरोप मान्य करणं हा माझा स्वभाव नव्हता. मी म्हटलं, सर, 1950मध्ये आमची संस्था जन्माला आली तेव्हा तिचं स्वरूप कडवे कम्युनिस्ट विरोधी असेल, पण तेव्हाची परिस्थिती वेगळी होती. आता परिस्थिती बदललेली आहे आणि आम्हीही बदललो आहोत. म्हणजे तुम्ही एकदा शीतयुद्धखोर होता हे तुम्ही कबूल करता. नेहरू थोडंसं विजयाच्या स्वरात म्हणाले. शीतयुद्धखोर नाही, कडवे कम्युनिस्ट विरोधी असं मी म्हटलं. एकच एक, नेहरू म्हणाले. मी पुन्हा अडखळलो. नेहरूंच्या कम्युनिस्ट विरोधाच्या कडव्या विरोधाच्या गोळामारीला कसं तोंड द्यावं हेच मला समजेना. मी कसं बसं म्हटलं, पण मी आपल्याला सांगितलंच आहे की आम्ही बदललो आहोत. आमचं नेतृत्वही काहीसं बदललेलं आहे. आमचे काही पुढारी आमची संस्था सोडून गेलेले आहेत. माझ्या मनामध्ये जेम्स बर्नहॅम, आर्थर कोएसलर वगैरे नावं होती. त्यावरून नेहरू पुन्हा कडक आवाजात म्हणाले, मी तुमच्या संस्थेच्या पुढाऱ्यांना प्रत्यक्ष ओळखतो. They carry hate in their hearts. त्यांच्या अंतःकरणामध्ये द्वेष आहे. आपण जयप्रकाशांबद्दल असं म्हणू शकाल का? मी विचारलं.
या माझ्या प्रश्नाबरोबर नेहरू थबकले. 10-20 सेकंद थांबले. जे काही बोलायचं ते एकदम बोलवत नव्हतं असं काहीसं मला वाटलं. थोडं थबकल्यावर म्हणाले, नाही, जयप्रकाश तसे नाहीत. एवढं म्हटल्याबरोबर त्यांची बाजू थोडीशी खचली आहे याची जाणीव मला झाली. मला एकदम हुरूप आला आणि मी म्हटलं, आमचे सगळे पुढारी एकाच मापाने मोजता येतील असं नाहीच मुळी. आमच्यात खूप मतभेद आहेत. प्रत्येकाचं राजकारण वेगळं आहे. आम्ही फक्त सांस्कृतिक स्वातंत्र्याच्या एका उर्मीनी एकत्र आलो आहोत. मी स्वतः इथे हिंदुस्थानात या संस्थेत अनेक मित्रांच्या बरोबर काम करतो. या सगळ्यांशी माझे राजकीयदृष्ट्या पटतं असं नाही. कित्येकांशी माझे तीव्र मतभेद आहेत. असं म्हणून मी थोडा थांबलो. नेहरूही स्वस्थ होते. मी पुन्हा म्हटलं, आमच्या संस्थेच्या कार्यकारिणीचे सभासद घेतलेत तर त्यातले निम्मे अधिक समाजवादी आढळतील. नेहरू लगेच म्हणाले, तुमचा समारंभ केव्हा आहे? मी दिवस सांगितला. त्याबरोबर त्यांनी चाव्यांचा जुडगा घेतला. त्यांच्या मागेच तिजोरी होती, ती उघडली, त्यातून डायरी काढली, उघडली, वाचली आणि म्हणाले, ठीक आहे, मी येईन. या मुलाखतीच्या म्हणजे भांडणाच्याच या अनपेक्षित अखेरीने मी हरखून गेलो. नेहरूंचा निरोप घेताना मी म्हटलं, सर, आपण आमच्या संस्थेबद्दल हा प्रश्न विचारलात हे फार चांगलं केलं. त्यामुळे मला स्वतःबद्दल स्पष्टीकरण करायला संधी मिळाली. नेहरू म्हणाले, असं का म्हणता तुम्ही? मी काही तुमच्यावर व्यक्तिशः आरोप करत नव्हतो. मुलाखतीहून परत येताना नेहरूंचा हा प्रश्न माझ्या मनात घोळत होता. मी असं हे वैयक्तिक स्पष्टीकरण का दिलं? एक सोपं, चांगलं, सुखावणारं उत्तर होतं. मी माझ्या संस्थेशी एकरूप झालो होतो. पण ते पटलं नाही. बऱ्याच वेळांनी वाटलं, नाही, हा नेहरूंच्या आणि माझ्या वैयक्तिक संबंधाचा प्रश्न आहे. नेहरूंचे माझे वैयक्तिक संबंध, असे वैयक्तिक संबंध होतेच कुठे, कधी? आज नेहरूंना आयुष्यात प्रथम भेटत होतो आणि बहुधा अशी ही वैयक्तिक भेट अखेरचीच. मग मी हे वैयक्तिक स्पष्टीकरण का केलं? याचं उत्तर अबोध.
अंतरः कोपी हेतुः पद्धतीचं आहे. ते नीट सांगता येणार नाही. सांगितलं तरी पटणार नाही. एकच गोष्ट सांगतो. नेहरू वारले त्या दिवशी मला स्वप्न पडलं माझ्या वडिलांच्या मृत्यूचं. आमच्या पिढीच्या लोकांचे नेहरूंशी असेच संबंध होते. त्यासाठी त्यांच्याशी वैयक्तिक परिचय होण्याची काही गरज नव्हती. ते आमच्या प्रत्येकाच्या पितृस्थानी होते. जितके दिवस वृत्तपत्रीय राजकारण केलं तितके दिवस नेहरूंशी भांडलो. पण लहान मुलांना बापाबद्दल जसा धाक वाटतो तसा नेहरूंबद्दल वाटे. याचा प्रत्यय दिल्लीला वारंवार आला. तीन मूर्ती भवनावरून जाताना छाती धडधडे. आपण काहीतरी अपराध केलेला आहे याची जाणीव होई. नेहरू गेले आणि हा धाक संपला. त्यानंतर तीन मूर्तीवरून छाती न धडधडता अनेकदा गेलो. डॉक्टर ग. य. चिटणीस, जन्म 1900, मृत्यू 1949. लीला चिटणीस या अभिनेत्रीशी विवाह केलेल्या डॉक्टर चिटणीस यांच्याविषयी कुसुमाग्रजांनी विरामचिन्हे, मॅजेस्टिक प्रकाशन 1970 या त्यांच्या पुस्तकात लिहिलेला आहे. तो परिच्छेद इथे मुळापासून द्यावा असाच आहे. डॉक्टर चिटणीसांचे चरित्र नाना रसांनी आणि लोकविलक्षण घटनांनी जितके भरलेले आहे तितके इतर कोणा मराठी लेखकाचे वा विद्वानाचे क्वचितच असेल. डॉक्टर युरोपात जाऊन पंडित झाले होते, हिमालयात जाऊन संन्यासी झाले होते, बंगालमध्ये जाऊन ब्रह्मोपासक झाले होते आणि मनवेंद्रनाथ रॉय प्रभृतींच्या सहवासात मार्क्सवादी क्रांतिकारकही झाले होते. जीवनाच्या वेगवेगळ्या सरहद्दीपर्यंत ते कोठल्या तरी शोधात चालत गेले होते आणि कोणत्या तरी निराशेने पुन्हा माघारी परत आले होते. त्यांचे सारेच आयुष्य शरदचंद्रांच्या एखाद्या नायकाला साजेल असे होते. अध्यात्मापासून लेनिनवादापर्यंत केलेल्या या वैचारिक मुसाफिरीत त्यांच्याजवळ बहुशाखीय पांडित्याचा एवढा मोठा संचय जमा झाला होता की सारी आधुनिक शास्त्रे या माणसाच्या सभोवती हातात चौऱ्या घेऊन सेवकासारखी उभी आहेत असे वाटावे. डॉक्टर ग. य. चिटणीस हे माझे जिव्हाळ्याचे मित्र होते. अनंत काणेकर, डॉक्टर चिटणीस, पु. य. देशपांडे, Prabhakar Padhye या चांडाळ चौकडीचा उल्लेख काणेकरांनी आपल्या एका अलीकडच्या लेखात केलेला आहे.
डॉक्टर चिटणीस मित्र होते तेव्हा ते जिव्हाळ्याचेच मित्र होते. ते तसे का होते याबद्दल एकच गोष्ट सांगतो. एक दिवस माझ्या पत्नीनी डॉक्टरांना घरी जेवायला बोलावलं. तेव्हा डॉक्टर म्हणाले, तुझ्या घरी येऊन गवतपालाच खायचा ना, मी मुळीच येणार नाही. कमल म्हणाली, मला मटण करता येत नाही, शिकवलं तर करून घालीन. ठीक आहे, डॉक्टर उत्तरले. उद्या सकाळी 8 वाजता येतो असं म्हणाले. दुसऱ्या दिवशी 8च्या सुमाराला दारावरची घंटा वाजली. दार उघडलं तर डॉक्टरांची मूर्ती उभी. कशी? तर एका हातात मटणाची पिशवी आणि दुसऱ्या हाताच्या तळव्यावर वर पाहणाऱ्या खोबऱ्याची वाटी आणि त्यात मिरच्या, कोथिंबीर. त्या दिवसापासून आमच्या घरात मटण, अर्थात अधूनमधूनच, शिजायला लागलं. डॉक्टरांच्या जिव्हाळ्याचा त्यांनीच सांगितलेला आणखी एक किस्सा सांगतो. महात्मा गांधींचा खून झाला त्या दिवशी आम्ही मराठी पत्रकार साताऱ्याच्या वाटेवरती होतो. वाईमध्ये तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्याकडे मुक्काम असताना आम्हाला ही खुनाची भयंकर बातमी समजली. बहुतेक पत्रकार शोकाकुल झाले. लक्ष्मणशास्त्रीजींनी केलेला जिलब्यांचा बेत फुकट गेला. पण पत्रकारांबरोबर असलेल्या मामा वरेरकरांनी मुंबईला गेल्यावर आपल्या स्वभावानुसार मराठी पत्रकारांनी जिलब्यांवर कसा ताव मारला याचं रसभरीत वर्णन चिटणीसांपाशी केलं. मला इतर पत्रकारांचं नका सांगू, प्रभाकर कसा वागला सांगा. चिटणीसांच्या आवाजातल्या धारेनी बहुधा मामांची थाप आतच जिरली. ते म्हणाले, नाही, तो पाध्या अगदी खलास झाला होता. या डॉक्टरांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये आपण प्रेमभंगामुळे ऐन तारुण्यात कसा संन्यास घेतला होता त्याचं वर्णन केलं होतं. त्याबद्दल मी त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले, अरे तो त्रिदंडी संन्यास, पण माझा संन्यास खरा सुटला तो पुढे. तेव्हा जे एक दृश्य मला दिसलं त्यामुळे माझ्या त्या प्रेमभंगाचा ठाव ठिकाणासुद्धा पुसला गेला. मी म्हटलं, तो कसा काय? त्यावर ते म्हणाले, त्याची एक हकीकतच आहे. ऑक्सफर्डहून परत आल्यावर ब्राह्मो समाजातर्फे मी जपानला गेलो होतो. जाताना वाटेत रंगूनला गेलो. रंगूनच्या समाजामध्ये मी एक व्याख्यान दिलं. व्याख्यानानंतर एक लठ्ठसा गिड्डा टक्कलवाला पुरा पाश्चात्य पोशाख केलेला गृहस्थ माझ्याकडे आला आणि त्यांनी मला दुसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजता चहाला बोलावलं.
मी गेलो, दार ठोठावलं, त्यानं दार उघडलं आणि मला दिवाणखान्यामध्ये नेलं. दिवाणखान्यातलं दृश्य वर्णन करण्याजोगं आहे. मधोमध एक वाटोळं विटकं टेबल, त्यावर एक मळकट फाटका टेबल क्लॉथ. दिवाणखान्यात जमिनीवर दोन शेंबडी पोरं आणि त्यांनी केलेला कचरा. इकडच्या तिकडच्या चार दोन गप्पा झाल्यावर दारावरचा धरलेला पडदा बाजूला सरकवून एक भली लठ्ठ बाई हातात चहाचा ट्रे घेऊन दिवाणखान्यामध्ये आली. तिचा चेहरा पातळाच्या डोक्यावरून तोंडावर आलेल्या पदरानं बराचसा झाकलेला होता. ती चहा घेऊन आली. चहाचा ट्रे तिनं टेबलावर ठेवला नि नजर वर करून माझ्याकडे पाहिलं तर ती म्हणजे माझ्यावर संन्यास लादणारी माझी पूर्वाश्रमीची प्रिया. तिचं ते लठ्ठ निबर दर्शन झालं आणि त्या क्षणी माझ्या प्रेमाच्या चितेतल्या राखेचा अखेरचा कण उडून गेला.